नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता हा कधी मिळणार आहे हे स्वतः आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सांगत आहे. कारण की 2100 रुपयाबाबत आपण जे पण काही सोशल मीडियावर बघणार ते सगळ्या अफवा आहे आणि चुकीचे व्हिडिओ आहेत. परंतु स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेब सांगत आहेत आणि महिला व बालविकास मंत्री यांनी पण सांगितलेलं आहे की याचा निर्णय हा डिसेंबरमध्ये होणार आहे. त्यामुळे तुम्ही अफवांना बळी पडू नका आणि तुम्ही कोणतेही सोशल मीडियावर जे चुकीचे व्हिडिओ आहेत त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. सर्व लाडक्या बहिणींना प्रेमपूर्वक विनंती आहे की तुम्ही कधीही अफवांच्या मागे धावू नका, कारण की चुकीचे व्हिडिओज भरपूर सोशल मीडियावर आहेत आणि त्याच्यावर लाखो व्ह्यूज येत आहेत. त्याच्यामुळे सर्व माझे जे ऑडियन्स आहे, माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्या सावध व्हा आणि तुम्ही सत्य अपडेट जाणून घ्या, कारण सत्यता काय आणि निगेटिव्हिटी काय हे तुम्ही लवकर जाणून घ्या.